पैलवान विजय gutal आणि पैलवान संग्राम पोळ ही पणुंब्रे वारून येथील दोन हजार चौदाची कुस्ती आहे. नंबर दोनची ही कुस्ती आहे. कुस्ती कशी झाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
पाटील, वसंत पाटील, आपणाला विनंती आहे, कुस्तीमध्ये घ्या. हिरवी लांग परिधान केलेला सोलापूर जिल्हा चिवरचा पैलवान आहे बाला. हो, जरा इथं पण जिल्हा करमाळा तालुका चिवरचं पोरग आहे. विजय gutal, गंगावेश तालीम कोल्हापूर आणि संग्राम पोळ हे सुद्धा सोलापूर जिल्ह्यातलंच पोरग आहे. गेल्या पाच सात वर्षात वारणीला आलं, बारका छोटासा होता. प्रकाश पाटीलचा पट्टा आहे. कुस्ती म्हणजे कुस्तीच आहे. कसली कुस्ती आहे, काय कुस्ती आहे. आता मात्र तोंड बंद ठेवा, डोळे उघडे ठेवा, कुस्तीकडे बघा. आता निवेदकाकडे बघू नका. लई चांगली कुस्ती आहे. सलामी चढली, दोघेही इजे सारखे चमकणारे पुढे. बापरे, काय पट काढला एकेरी पटाची पट्टी आणि tie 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 बच गया, बच गया रे बाबा. होण्याचा प्रयत्न होता. कुस्ती करायला जाते. हो, अनेक कोणतर द्या ना पंच. वसंत पाटील, वसंत अण्णा, तुम्ही ह्या बाजूला थांबा. कुस्ती करायला आली तर तटिवलं तरी चालेल. अतिशय चांगली कुस्ती आहे. बघणाऱ्याच्या डोळ्याचा पारणा फेटला का नाही? मला पोर बघितलं की पोराचं पाय पडण्यात दिसत्या. आला आला आला, ते बघा, तो आला तुमच्या मागणं. योगेश बोंबले, योगेश चल लवकर. सोनू पैलवान, पैलवान जी कहाँ है पैलवान? चलो जल्दी आइए मैदान पे. चलो पैलवान सोनू कुमार दिल्ली. निकाल लावायचं पत्रकार संग्राम पोळ त्याचं नाव आहे. निकाल लावला. पत्रकार मित्र, नोंद घ्या. वय वर्ष साडे एकोणीस आहे. महाराष्ट्रातल्या रती महारथींना चारुमारी चाललेला आहे. नंबर एकचे पैलवान तुम्ही या. चला लवकर, मैदान रिकाम पडलंय. योगेश बोंबाळे आणि सोनू पैलवान.
तर कशी वाटली कुस्ती? आणि अशा कुस्त्या आजकाल बघायला पण भेटत नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील इथून पुढे.
मान्यवर मंडळींना विनंती, आपण मैदानात चला कुस्ती लावण्यासाठी.
आणि संग्राम पोळ पैलवान कसा होता, विजय gutal पैलवान कसा होता हे देखील कमेंट करा.
तानाजी बापू ताटे कोमलिंगरे संग्राम, ती पाचशे रुपयाचं बक्षीस घे. ते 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 हा.
धन्यवाद.